कल्याणमधला नांदिवली परिसर. सोमवारी संध्याकाळी इथल्या एका खाजगी हॉस्पिटलमध्ये एक अत्यंत धक्कादायक घटना घडली. एका परप्रांतीय गुंडाने हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या मराठी रिसेप्शनिस्ट तरुणीला बेदम मारहाण केली. गुंडाने तरुणीच्या मानेवर, पोटावर, छातीवर लाथा मारल्या, बुक्क्या मारल्या. या मारहाणीमध्ये तरुणीला जबर दुखापत झाली. घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर हा गुंड घाबरला आणि त्याने वेषांतर करून पळण्याचा प्रयत्न केला. त्याला शोधण्यासाठी पोलिसांसोबत मनसेचे कार्यकर्तेही पुढे आले. मंगळवारी दिवसभर त्याचा शोध घेण्यात आला. अखेर रात्री मनसेच्या कार्यकर्त्यांनीच त्याचा छडा लावला. कार्यकर्त्यांनी या गुंडाचा थरारक पाठलाग करून त्याला पकडलं आणि पोलिसांच्या हवाली केलं. मराठी तरुणीला मारहाण करणारा परप्रांतीय गुंड सराईत गुन्हेगार असून त्याची सगळी क्रिमिनल हिस्ट्री समोर आली आहे. पण त्याने या तरुणीला मारहाण का केली? मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याने पळण्याचा प्रयत्न कसा केला? मनसेच्या कार्यकर्त्यांनी पाठलाग करून त्याला कसं पकडलं? या सर्व घटनेची माहिती सांगणारा हा आजचा व्हिडिओ आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, कल्याणमधली घटना आहे. मनसेच्या कार्यकर्त्यांनी या सराईत गुंडाला पकडलं. तर ही सगळी घटना त्या ज्या हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या रिसेप्शनिस्ट मराठी तरुणीला मारहाण का झाली आणि तो सराईत गुंड आहे कोण, ही संपूर्ण माहिती आपल्या या आजच्या व्हिडिओतनं आपल्याला कळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण माझ्या चॅनलवर तुम्हाला लेटेस्ट आणि नवीन अपडेट असलेले सर्व माहितीपूर्ण व्हिडिओ आणि घटना कळतात. तर जास्त वेळ वाया न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी काय घडलं होतं त्याची माहिती आपण जाणून घेऊया. तर या 25 वर्षीय तरुणीचं नाव आहे sonali kalasare. ती कल्याणमधल्या पिसवली गावात राहते. कल्याणमधल्या नांदिवली इथे डॉक्टर अनिकेत पालांडे यांचं श्री बाल चिकित्सालय क्लिनिक आहे. सोनाली या क्लिनिकमध्ये रिसेप्शनिस्ट म्हणून काम करते. सोनाली संध्याकाळी 6च्या सुमारास सोनाली नेहमीप्रमाणे कामाला गेली होती. त्यावेळी डॉक्टर क्लिनिकमध्ये आले नव्हते. तर 4 ते 5 पेशंट अगोदरच डॉक्टरांची वाट बघत तिथे बसले होते. 6:30च्या सुमारास डॉक्टर आले. त्यावेळी काही MR डॉक्टरांना भेटण्यासाठी त्यांच्या कॅबिनमध्ये गेले. डॉक्टरांची वाट बघणाऱ्या पेशंटमध्ये gokul jha नावाचा एक 25 वर्षीय परप्रांतीय तरुणही होता. तो त्यांच्या नातेवाईकांना घेऊन क्लिनिकमध्ये आला होता. पेशंट वाट पाहत असताना MR डॉक्टरांच्या केबिनमध्ये गेल्याने गोकुळ उठला आणि थेट डॉक्टरांच्या कॅबिनमध्ये जायला निघाला. त्यावेळी सोनाली रिसेप्शन डेस्कवरती काम करत होती. तिने गोकुळला आत जाण्यापासून अडवलं आणि डॉक्टर सध्या बिझी असून तुम्ही थोडा वेळ वाट पहा असं तिने सांगितलं. हे ऐकून गोकुळ संतापला. त्याने सोनालीला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. आत कोण आहे त्यांना बाहेर बोलवा, मला आत जायचं आहे असं तो म्हणायला लागला. यावरती सोनालीनं त्याला शिवीगाळ करू नका असं सांगितलं, पण गोकुळ ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. तो काही मिनिटांसाठी क्लिनिकच्या बाहेर गेला, पण लगेच आत येऊन त्याने सोनालीला जोरदार लात मारली. गोकुळनं लात मारल्यावरती सोनाली खाली पडली. त्यानंतर त्यानं तिला लाथाबुक्क्याने बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यात सोनालीच्या मानेवर, छातीवर, पोटावरती मार लागला. तसंच तिला जमिनीवर फरफटतही नेलं. या सर्व मारहाणीमध्ये सोनालीचे कपडे फाटले, तिला जबर दुखापत झाली. अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे क्लिनिकमधले रुग्ण आणि त्यांचे नातेवाईकही गोंधळले. त्यांनी सोनालीला गोकुळच्या तावडीतून सोडवलं. हा गोंधळ ऐकू येताच डॉक्टर केबिनमधून बाहेर आले आणि त्यांनी हे भांडण मिटवलं. पण तोपर्यंत गोकुळने सोनालीला बेदम मारहाण केली होती. मारहाणीनंतर तो क्लिनिकमधून फरार झाला. या घटनेनंतर सोनालीला लगेचच जानकी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. जानकी रुग्णालयाचे डॉक्टर मोईन शेख यांच्या म्हणण्यानुसार सोनालीच्या मानेवर, पायावर आणि छातीवरती मारहाणीचे वळ आहेत. तसंच तिला मान हलवताना प्रचंड वेदना होत आहेत. या प्रकारामुळे तिला कायमचा पॅरालिसिस होण्याचीही शक्यता आहे. सध्या सोनालीला डॉक्टरांच्या देखरेखीखाली ठेवण्यात आले. मंगळवारी या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला, ज्यानंतर संतापाची लाट उसळली. व्हिडिओ पाहिल्यानंतर मनसेचे कार्यकर्ते आक्रमक झाले. मनसे नेते अविनाश जाधव यांनी घटनास्थळी भेट घेऊन संपूर्ण प्रकाराची माहिती घेतली. त्यानंतर त्यांनी सोनालीचीही भेट घेतली. सोनालीच्या तक्रारीनंतर पोलिसांनी मानपाडा पोलीस ठाण्यामध्ये gokul jha विरुद्ध गुन्हा दाखल केला. सोनालीच्या तक्रारीनंतर पोलिसांनी मानपाडा पोलीस ठाण्यामध्ये gokul jha विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. त्यानंतर सुरू झाला गोकुळला पकडण्याचा थरार. गुन्हा नोंदवल्यानंतर पोलिसांनी मारहाण करणाऱ्या गोकुळची संपूर्ण कुंडली काढली. गोकुळ हा सराईत गुंड आहे. त्याच्या नावावरती आधीच हत्यारे बाळगणे आणि मारहाण करणे असे दोन्ही गुन्हे दाखल आहेत. एक गुन्हा विठ्ठलवाडी आणि एक गुन्हा कोळशेवाडी पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहे. तर ट्रक चालकाला मारहाण केल्याप्रकरणी गोकुळला अटकही झाली होती. 4 दिवसापूर्वीच तो जामिनावरती सुटून बाहेर आला होता. गोकुळ कल्याणच्या नांदिवली परिसरामध्ये फेरीवाल्यांकडून हप्ते घेतो, त्यामुळे त्याला परिसरातले अनेक जण ओळखतात. पण आता पोलीस त्याच्या मागे लागले होते. पोलिसांनी गोकुळचा शोध घेण्यासाठी 5 टीम तैनात केल्या होत्या. गोकुळ कुठे कुठे जाऊ शकतो याचा आढावा घेऊन तिथे या टीम रवाना करण्यात आल्या होत्या. पोलिसांनी गोकुळचा भाऊ रणजित झा यालाही ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली. दुसरीकडे या घटनेनंतर मनसेचे कार्यकर्तेही आक्रमक झाले होते. गोकुळचा शोध घेण्यासाठी ते सुद्धा पोलिसांना मदत करत होते. आणि इकडे गोकुळ सोनालीला मारहाण करून फरार झाला होता. पोलीस आपल्या मागावरती आहेत हे त्याला माहीत होतं. पोलिसांपासून लपण्यासाठी त्याने आपला लुक बदलला. गोकुळनं त्याचे केस कापले, शिवाय नेहमीप्रमाणे कपडे न घालता टी शर्ट घातला. गोकुळला वाटलं लुक बदलल्यामुळे आपण पकडले जाणार नाही याची खात्री त्याला वाटत होती, पण अखेरीस तो मनसेच्या कार्यकर्त्यांच्या हाती आला. पोलीस आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनी मंगळवारी दिवसभर गोकुळचा शोध घेतला, पण तो काही सापडला नाही. मंगळवारी रात्री गोकुळ नेवाळी परिसरामध्ये फिरत असल्याची माहिती मनसेच्या कार्यकर्त्यांना मिळाली. ही माहिती मिळताच कार्यकर्ते तिकडे रवाना झाले. कार्यकर्त्यांनी परिसरामध्ये त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. अखेर रात्री उशिरा गोकुळ वसार गावातून शेतातून पळून जात असताना त्यांना दिसला. मनसेचे कार्यकर्ते योगेश गव्हाणे आणि दीपक कारंडे यांनी त्याचा पाठलाग केला आणि त्याला पकडलं. कार्यकर्त्यांनी गोकुळला पकडल्यानंतर त्याला चोप दिला आणि नंतर पोलिसांच्या ताब्यात दिलं. यावेळी CCTV मध्ये दिसणारा गोकुळचा लुक आणि पोलिसांच्या ताब्यात दिसल्यानंतरचा लुक यामध्ये फरक असल्याचं दिसून आलं. या लुकमध्ये आपण पकडले जाणार नाही हा गोकुळचा अंदाज साफ चुकीचा ठरला होता. सगळ्या प्रकरणाबद्दल पोलीस उपायुक्त दीपक झेंडे यांनी माध्यमांना माहिती दिली. आरोपीच्या भावाला आम्ही आधीच ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर सतर्क नागरिकांमुळे gokul jha या मुख्य आरोपीला अटक करण्यात आले. आरोपीला आता न्यायालयामध्ये हजर केलं जाईल. आम्ही या घटनेचा व्हिडिओ पुरावाही ताब्यात घेतलेला आहे. प्रत्यक्षदर्शींचे जबाबही नोंदवलेले आहेत. हे सगळे पुरावे न्यायालयामध्ये सादर केले जातील असं झेंडे यांनी सांगितलं. मनसे नेते अविनाश जाधव यांनीही या घटनेवरती प्रतिक्रिया दिली आहे. पीडित तरुणीच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू. तिच्या उपचारांचा संपूर्ण खर्च मनसेकडून उचलला जाईल असं आश्वासन जाधव यांनी दिलंय. या घटनेमध्ये मुख्य आरोपी gokul jha याला अटक झाली आहे, तर त्याचा भाऊ रणजित झा आणि त्याच्या सोबतच्या महिला पोलिसांच्या ताब्यात आहेत. सोनालीला या मारहाणीमध्ये जबर दुखापत झाल्याने तिच्यावरती उपचार सुरू आहेत. या प्रकरणी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा पोलीस स्टेशनला भेट देऊन संपूर्ण प्रकरणाची माहिती घेतली. आता आरोपी gokul jhala न्यायालयामध्ये हजर केल्यानंतर त्याचं पुढे काय होतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. फक्त डॉक्टरांकडे जाण्यापासून अडवल्याने गोकुळने केलेल्या या मारहाणीमुळे सोनालीच्या भविष्यावरच प्रश्नचिन्ह उभं राहिले. तर या सर्व प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कल्याणमध्ये जी ही एवढी मोठी घटना घडलेली आहे या प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे? तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मंडळी लाईक आणि सबस्क्राईब पूर्णपणे फ्री आहे. तुमच्या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. भेटूया पुढच्या महत्त्वपूर्ण नवीन आणि लेटेस्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.